नमस्कार, मी 266 विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार दिलीप काशीनाथ यादव 2024ची निवडणूक लढवत आहे. आज दिनांक 16/11/2024 रोजी उदय रवींद्र सामंत, निशाणी धनुष्यबाण यांना मी जाहीर पाठिंबा देत आहे असे जाहीर करतो.
जाहीर पाठिंबा का देत आहेत ते सांगा.
आता प्रचार करत असताना आमदार उदयजी सामंत यांची आणि माझी भेट झाली. त्यावेळी 15 ते 20 वर्ष ते ह्या तालुक्याचे आमदार आहेत आणि त्यांनी विकास केला हे त्यांनी ज्यावेळी काही प्रश्न मला विचारले आणि मी त्यांना प्रश्न विचारल्यानंतर उत्तरं दिली, त्याच्यातून मला असं वाटलं की खरोखरच हे आमदार उदय सामंत साहेब हे जनतेचे नक्कीच कामं करू शकतात किंवा तालुक्याचा आणखी पूर्ण कायापालट करू शकतात, हा जो मला विश्वास बसला म्हणून मी पाठिंबा दिला.
तुम्हाला त्यांनी
करायचंय जनतेचा
हो हो.
ते त्यांनी थोडक्यात बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आत्ताच्या
विकासासाठी तुम्ही.
हो हो.
घडीला आणि येणाऱ्या काळामध्ये साहेब त्यांचा नक्की विचार करतील, राजकीय दृष्ट्या कुठे असेल.
ओके.
पुनर्वसन करणार.
हा, ते राजकीय पुनर्वसन त्यांचं कुठेतरी केलं जाईल
काय काय
अध्यक्ष, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
नक्की. आज रोजी आपले 266 विधानसभा मतदारसंघाचे एक अपक्ष उमेदवार दिलीप काशीनाथ यादव यांनी आज <clears throat> मान्य आमदार उदय सामंत यांच्या प्रभावित होऊन त्यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. बिनशर्त पाठिंबा जाहीर केलेला आहे. म्हणजे पुढचा प्रश्न विचारण्याच्या आधीच सांगतो की कुठलाही हे न करता येणाऱ्या काळामध्ये त्यांचा राजकीय विचार नक्की केला जाईल. पण आजच्या घडीला मान्य उदय सामंत साहेब यांनी जो रत्नागिरी शहर असेल, तालुका असेल, जिल्हा असेल, पर्यायाने महाराष्ट्रामध्ये उद्योग खातं सांभाळत असताना जो जो काही विकास केला, त्या विकास केलेल्याचं आता त्यांच्या लक्षात आलं असून त्यांनी तो त्याच्यावर प्रभावित होऊन त्यांनी आपल्याला आज सामंत साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. सर्वप्रथम मी तुमचं स्वागत करतो, अभिनंदन करतो की तुमच्या पाठिंब्याचा, अशाच लोकांच्या पाठिंब्याची आम्हाला आवश्यकता आहे आणि अशाच पाठिंब्याच्या जोरावर माननीय उदय सामंत हे प्रचंड बहुमताने विजयी होतील.
Thank you.
यांच्या पाठिंब्याचा पक्षाला किंवा सामंत साहेबांना काय फायदा होईल तुम्हाला असं वाटतंय?
निश्चितपणे फायदा होईल. त्यांचे जे मतदार असतील ते निश्चितपणे आमच्याकडे वळवण्याचा ते प्रयत्न करतील आणि त्याचा निश्चितपणाने आपल्याला फायदा होईल. शहरामध्ये आम्ही फिरत असताना आमच्याकडे प्रचंड कार्यकर्ते आहेत, प्रचंड कार्यकर्ते आहेत, जनाधार आहेत सामंत साहेबांना आणि त्या जनाधार आहे, लोकांची केलेली विकास कामं आहे, त्या आधारावरच प्रचंड बहुमत आणि मान्य सामंत साहेब घेतील. शहरात, तालुक्यात पूर्णपणे म्हणजे संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये मान्य सामंत साहेब साधारण 1.25 लाख ते 1.5 लाखाच्या मतदान घेतील एवढी आम्हाला खात्री आहे.
पण शहरातले तुम्ही कोणते मुद्दे लोकांसमोर जाऊन काही सामंत साहेबांना पुन्हा पाचव्यांदा आमदार करा?
शहरामध्ये निश्चितपणे विकास काम हाच मुद्दा असेल. केलेली विकास कामांची जंत्री तुमच्याकडे तर आहेच. फक्त विकास काम आणि लोकांच्या उपयोगी पडणे हे मुख्य उद्देश आमचा असेल आणि लोकांना आम्ही पटवून देणार आहोत.
शहरात किती लीड असेल सामंत साहेबांना गेल्या वेळी?
शहरामध्ये साधारण कमीत कमी 10 ते 12 हजाराचा लीड मिळेल, 15 हजाराच्या पुढेही जाईल.
पण आता आपल्याला 2-3 उमेदवारांनी पाठिंबा दिले, त्यांचा खरोखरच फायदा होणार आहे की त्यांचा प्रभाव अधिक मताधिक्याने वाढ होईल?
निश्चितपणे त्यांचा फायदा होणार आहे. अधिक मताधिक्याने होणारे. निवडणुकीच्या काळामध्ये एक एक मत महत्वाचं असतं, एक एक मत महत्वाचं असतं. त्यामुळे उमेदवार हे तर उमेदवार आहे, त्यांच्या पाठी असणारा जनाधार आमच्या पाठीशी राहील. निश्चितपणे आम्हाला त्याचा फायदा होईल.